सोमवारच्या पौर्णिमेला हे 7 महत्त्वाचे उपाय केल्याने मनोकामना पूर्ण होईल. पौष पौर्णिमा सोमवारी आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. पौष पौर्णिमेला अपराजिताची निळी फुले भगवान शिवाला अर्पण करावीत. शिवाच्या कृपेने तुमचे सर्व दुःख दूर होतील, पैशाची कमतरता संपेल. पौष पौर्णिमेच्या दिवशी भगवान चंद्रमौली महादेवाचे स्मरण करावे आणि एक बेलपत्र समर्पित करून एक लोटा जल भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करून ते जल आपल्या डोळ्यांना लावून आपली कामना करून वापिस घरी यावे. जी कामना केली आहे ती कामना चंद्रमौली भोलेनाथ आपली पूर्ण करेल. पौष पौर्णिमेच्या दिवशी आपण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये एक लोटा जल घेऊन त्यामध्ये 5 बेलपत्र टाकून एक कमलगट्टा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवाच्या नावाने भगवान शंकराला समर्पित करावे. आपली जीही कामना आहे ती कामना करून समर्पित करावे आणि विनंती करावी चंद्रेश्वर महादेवाला आणि निवेदन करावे, आमचे हे कार्य सफल व्हावे म्हणून. तर नंबर 4, पौर्णिमेच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक लाभ होऊ लागतात. आणि पौर्णिमेच्या तिथीचा स्वामी भगवान चंद्र आहे, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करावी. पौर्णिमेच्या संध्याकाळी भगवान चंद्राला खीर अर्पण करा, यामुळे दुर्दैव कमी होते. भगवान चंद्र शिवाच्या मस्तकावर स्थित आहे, म्हणून ह्या दिवशी कच्च्या गाईच्या दुधाने भगवान शिवाचा अभिषेक करा. ह्यामुळे आर्थिक लाभ निर्माण होतो. नंबर 5, या दिवशी महालक्ष्मी यंत्राची पूजा करा आणि ते तुमच्या पूजास्थळी स्थापित करा आणि दररोज त्याची पूजा करा. यामुळे आर्थिक फायदा देखील होऊ लागतो. पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा देखील सांगितली जाते. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर भगवान विष्णूची पूजा करून तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागते. नंबर 6, पौर्णिमेला भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद मिळवण्याबाबत या दिवशी भगवान शिवाची पूजा करणे, स्तोत्रांचे पठण करणे आणि मंत्रांचा जप करणे अत्यंत फायदेशीर आहे. भगवान शिवाच्या महामृत्युंजय मंत्राचा जप करणे विशेषतः फायदेशीर आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व दुःखे, शरीरातील सर्व रोग, जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात आणि मृत्यूचे भय राहत नाही. नंबर 7, पौष पौर्णिमेला सूर्यास्तानंतर लक्ष्मीची पूजा करा. त्यांना अपराजिताची फुले अर्पण करा. ह्या निळ्या फुलांचा हार बनवून देवी लक्ष्मीला अर्पण करा. पूजेनंतर हे फूल लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक समस्या दूर होऊ लागते आणि संपत्ती वाढू लागते. नंबर 8, अपराजिता फुलाला विष्णुकांत, विष्णुप्रिया इत्यादी नावांनी ओळखले जाते. पौष पौर्णिमेला पूजा करताना हे निळे फूल भगवान विष्णूला अर्पण करा. लक्ष्मी नारायणाच्या कृपेने तुमची संपत्ती, सुख, समृद्धी वाढेल. पैशाचे संकट दूर होऊ लागेल. नंबर 9, शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठीही अपराजितेचे फूल गुणकारी मानले जाते. शनिदेवाचे आवडता रंग काळा आणि निळा आहेत. शनिदेवाला अपराजितेची निळी फुले अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शनीशी संबंधित समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळू लागते. नंबर 10, करिअरमध्ये प्रगती करायची असेल तर बुधवारी मा दुर्गेला अपराजितेचे फुले अर्पण करा. मा दुर्गाला अपराजितेची 11 फुले किंवा त्यापासून बनवलेली माळ अर्पण करा. तुम्हाला याचे फायदे दिसतील. शनिवारी हनुमानजींना अपराजितेची फुले अर्पण करणे देखील फायदेशीर असते. तुमचे संकट संपतील आणि सुख समृद्धी वाढेल. नंबर 11, पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा केली जाते. या दिवशी चंद्राची पूजा करून चंद्राला अपराजितेची फुले अर्पण करावीत. तुमचे घर धन्य होईल. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल तर तुमच्या आवडत्या देवताला 11 अपराजितेची फुले अर्पण करा. पैशाची आवक वाढू लागते. नंबर 12, जर तुम्ही पौष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करू शकत नसाल तर तुम्ही पाण्यात गंगाजल घालून आणि कुश हातात धरून स्नान करावे. स्नान केल्यानंतर तर्पण आणि दान करावे. नंबर 13, पौष पौर्णिमेलाही देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर आगमन करते. म्हणून सकाळी उठून पिंपळाच्या झाडासमोर काहीतरी गोड आणि पाणी अर्पण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावावा.
तर नंबर 14, तांदूळ चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. पौष पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने चंद्राला दूध अर्पण करावे. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा येतो. नंबर 15, पौष पौर्णिमेच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या आणि त्यात रोली, तांदूळ आणि लाल फुले घाला आणि ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम नमो भास्कराय नमः या मंत्राचा जप करा. मी तुम्हाला नमस्कार करतो हे म्हणत असताना सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि अशा प्रकारे जल अर्पण करा की पाण्याच्या प्रवाहातून उगवता सूर्य दिसू शकेल. यामुळे जीवनात समृद्धी येते. नंबर 16, पौष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीच्या प्रतिमेजवळ 11 कवड्या अर्पण करा आणि त्यावर हळदीचा टिळा लावा. दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या कवड्या लाल कापडात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. ह्या उपायाने घरात पैशाची कमतरता भासत नाही. दर पौर्णिमेच्या दिवशी ह्या कवड्या तुमच्या तिजोरीतून बाहेर काढा, त्या देवी लक्ष्मी समोर ठेवा, त्यावर हळदीचा टिळा लावा. नंतर दुसऱ्या दिवशी त्या लाल कापडात बांधा आणि तुमच्या तिजोरीत ठेवा. ह्या उपायाने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.